मनात इच्छा धरली ती पूर्ण होईल. पशुपतिनाथ व्रत नियम कोणते? 1. पशुपती व्रत करणाऱ्या व्यक्तीने मंदिरात जाते वेळेस पायात चप्पल घालू नये. पशुपती व्रत नवरा बायको जोडीने करत असतील तर मंदिरात जाते वेळेस पूजेचे ताट दोघांचे वेगवेगळे असायला पाहिजे. 2. पशुपती व्रताची पूजा सोमवारी सकाळी आणि संध्याकाळी असते, त्यामुळे पूजेच्या ताटात 2 वेळा पूजा करता येईल एवढीच सामग्री सोबत घ्यावी. 3. लक्षात असू द्या, पूजेचे ताट 2 टाईम तेच वापरावे, सकाळी आणि संध्याकाळी. 4. 5 सोमवार एकाच मंदिरात पशुपती व्रत करावा, तुम्हाला मंदिर बदलता येणार नाही. 5. जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर पशुपती व्रत सुरू असताना तुम्ही दुसरीकडे रूम बदलू शकत नाही. 6. पशुपती व्रत करते वेळी जर सोमवारी एकादशी आली तर तुम्ही सोमवारी पशुपती व्रत करू नये, फक्त एकादशी करावी आणि एक सोमवार जास्त करावा. पशुपती व्रत करते वेळेस जर मासिक पाळी आली तर त्या दिवशी फक्त उपवास करावा, मंदिरात जाऊन पूजा करू नये व एक सोमवार जास्त करावा. 7. पूजा करते वेळी श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करावा. 8. संध्याकाळच्या पूजेला जे 5 कणकीचे दिवे तुम्ही लावणार आहात ते तुपाचे असावेत. पशुपती व्रत करताना तुमच्या मनात येणारे प्रश्न. श्रावण महिन्यात हे व्रत केले तर चालते का? 9. पशुपती व्रत हे श्रावण महिन्यामध्ये करता येत नाही. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला फक्त श्रावण सोमवार करता येतील, त्यामुळे पशुपती व्रत अधिक महिना व श्रावण महिन्यामध्ये करू नये. 10. पशुपती व्रत करताना नॉनव्हेज पूर्ण बंद करावे लागते का? पशुपती व्रत करते वेळेस तुम्हाला संपूर्णपणे नॉनव्हेज बंद करावे लागते. पशुपती व्रत सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येणार नाही व आपल्या घरामध्ये पण नॉनव्हेज बनवता येणार नाही. 11. जसे आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनवत नाही, तसेच पशुपती व्रत सुरू केल्यानंतरही उद्यापन होईपर्यंत नॉनव्हेज खाण्यास व घरामध्ये बनवण्यास टाळावे.
12. पूजा करताना कोणत्या दिशेने चेहरा करून बसावे? पशुपती व्रत करताना किंवा महादेवाच्या मंदिरात आपण रोज पूजा करत असाल तर ज्यावेळेस आपण शिवलिंगावर ती जल अर्पण करत असाल त्यावेळी आपला चेहरा हा उत्तरेकडे असायला हवा, म्हणजेच आपल्याला दक्षिणेच्या बाजूने बसावे लागेल. 13. म्हणजे आपला चेहरा हा उत्तरेकडे असेल व शिवलिंगावर पाणी अर्पण करावे लागेल व त्यानंतर तुम्ही पश्चिमेला किंवा पूर्वेला बसून उर्वरित पूजा केली.